पनामात सापडला बाराशे वर्षापूर्वीचा खजाना। पनामा देशात तब्बल बाराशे वर्ष जुना खजाना सापडला आहे. यामध्ये सोन्यासह अनेक अशा गोष्टी सापडल्या आहेत जे पाहून पुरातत्व शास्त्रज्ञही हैराण झाले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोने आणि जवळपास बत्तीस मृ मृतदेहाचे अवशेष सापडले आहे. या बत्तीस जणांचा बळी देण्यात आला असावा असा अंदाज लावला जात आहे. पनामा शहरापासून जवळपास एकशे दहा मैल लांब एल कॅनो आर्किओलॉजिकल पार्कमध्ये हा शोध लागला आहे. यामध्ये सोन्याच्या शॉल, बेल्ट, दागिने आणि व्हेलच्या दातापासून तयार करण्यात आलेले कर्ण आभूषण अशा अनेक मौल्यवान वस्तूंचा समावेश आहे. या वस्तू कोकण सं संस्कृतीतील एक उच्च पदावरील व्यक्तीसोबत पुरा पुरण्यात आल्या असाव्यात असे अधिकारी मानतात. समाजाच्या मृत्यूनंतर प्रवासात आराम मिळावा यासाठी बत्तीस जणांचा बळीही देण्यात आला होता असेही सांगण्यात आले जात आहे. या मृतदेहाचे अचूक संख्या माहिती करून घेण्यासाठी त्यांचा पूर्ण तपास केला जात आहे. या खजिन्याची किंमत खूप जास्त आहे. या पनामाच्या संस्कृती मंत्रालयाच्या लिनेट मॉन्टेनेग्रो यांनी सांगितले. जिथे हा खजाना सापडला ते धडंग सातशे पन्नास इसवी सनातील असून एका उच्चपदस्थ पुरुष नेत्यासाठी ते तयार केले गेले असावं असं सांगितलं जातं. त्या मृतदेहाचा एका महिलेच्या मृतदेहावर ठेवून पुरण्यात आला. ही तेव्हा अभिजात वर्गातील लोकांना पुरण्याची प्रथा होती. या दडग्यात सापडलेल्या इतर वस्तूंमध्ये बांगड्या, मानव आकृती असलेले आणि कानातले आभूषण, मगरीचा मृतदेह, घंटी, कुत्र्याच्या दातापासून तयार करण्यात आलेले स्कर्ट, हाडापासून तयार करण्यात आलेली बासरी आणि मातीच्या भांड्याचा समावेश आहे.